जगातील सर्वात मोठी शक्ती ही श्रद्धेमध्ये असते आणि ही श्रद्धा स्वामींवर ठेवली तर कोणतीही अशक्य वाटणारी गोष्ट शक्य होते. संकटांनी वेढले असताना मन शांत ठेवा आणि स्वामींच्या नामस्मरणात हरवून जा. प्रत्येक अडचणीला स्वीकारा, कारण ती स्वामींची परीक्षा आहे. आपल्या कर्मावर विश्वास ठेवा, कारण स्वामी नेहमी योग्य वेळी आपल्याला दिशा दाखवतात. विचारांनी गोंधळू नका, फक्त प्रार्थना करा. स्वामींची दयामाया आपली वाट पाहत आहे. निराशेच्या क्षणी देखील त्यांच्या कृपेने मार्ग सापडतो आणि विश्वास ठेवा, स्वामी समर्थ सर्व काही पाहतात. प्रत्येक दिवसाची सुरुवात स्वामींच्या स्मरणाने करा, त्यामुळे दिवसभर सकारात्मक ऊर्जा मिळते. समस्या कितीही मोठ्या असोत, त्यांना सामोरं जाण्याची ताकद स्वामी देतात. मनातील शंका, भीती दूर करा आणि निश्चिंत व्हा. स्वामींवर पूर्ण श्रद्धा ठेवा, तुमची वाटचाल सोपी होईल. जीवनात जी पडझड येते ती तात्पुरती असते, कारण स्वामींच्या आशीर्वादाने पुन्हा उभे राहता येते. तुमच्या कष्टांचे चीज नक्की होते, त्यावर फक्त स्वामींवर विश्वास ठेवा. माणसाने नेहमी दयाळू राहावे, कारण स्वामी दयाळूपणाची कदर करतात. आपली प्रगती आणि रक्षण स्वामी समर्थ यांच्या कृपेने निश्चित आहे. मनातील चिंता आणि अशांतता यांना दूर करण्यासाठी फक्त एकच उपाय आहे, नामस्मरण. स्वामींच्या चरणांशी एकरूप व्हा, मग कोणतीही वादळे आपल्या जीवनात वाईट घडवू शकत नाहीत. निरंतर साधना आणि सत्कर्म हाच स्वामी मार्ग आहे. अडथळ्यांना सामोरे जा, पण हरू नका, कारण स्वामींचे पाठबळ सदैव मिळते. स्वार्थाच्या कल्पनेपासून दूर राहा. निस्वार्थी सेवा स्वामींना प्रिय आहे. तुमच्या श्रद्धेचा प्रकाश तुमचा मार्ग उजळवेल. मनात प्रामाणिकपणा ठेवा, स्वामी तुम्हाला योग्य न्याय देतील. कधीही आपली आस्था डगमगू देऊ नका. जगातील सर्व सुखदुःख क्षणभंगूर आहेत, परंतु स्वामींचे आश्रय अखंड आहे. प्रत्येक संकटातून मार्ग काढताना स्वामींना स्मरण करा, ते तुमच्यासोबत आहेत. माणसाने जीवनात कृतज्ञता ठेवावी, कारण स्वामी उपकार विसरत नाहीत. संकटेही शक्ती वाढवतात, म्हणून त्यांना घाबरू नका. दुसऱ्यांच्या मदतीला धावा, हाच खरा स्वामी धर्म आहे. मनातील अहंकार सोडा, नम्रता अंगीकारा, कारण स्वामी नम्रांची साथ देतात. आपल्या चुका स्वीकारा आणि सुधारण्याचा प्रयत्न करा. स्वामी समर्थांची भक्ती हेच जीवनाचे खरे धन. दुसऱ्यांचे वाईट नको, सर्वांचे भले व्हावी, हीच स्वामींची शिकवण आहे. कठीण प्रसंगी संयम ठेवावा, कारण स्वामी सगळ्याची परीक्षा घेतात. मनात सतत सकारात्मक विचार ठेवा, नकारात्मकता दूर करा. स्वामींच्या चरणी प्रामाणिक प्रार्थना करा, त्यात खोटी अपेक्षा नको. समृद्धी आणि आरोग्य हे स्वामींवर पूर्ण श्रद्धा ठेवल्यावर मिळते. स्वार्थ आणि लोभ टाळा, उदारता अंगी बाळगा. ज्याचा आत्मा शांत, त्याच्यावर स्वामींची खास कृपा होते. जगातील प्रत्येक जीवावर दया करा, हाच स्वामींना प्रिय मार्ग आहे. जीवनातील प्रत्येक दिवस नव्या संधी घेऊन येतो, त्या स्वामींच्या आशीर्वादाने स्वीकारा. निराश न होता प्रत्येक क्षणाचा सदुपयोग करा. स्वामींची भक्ती केल्याने अंतःकरण शुद्ध होते.
ज्याला सर्वांमध्ये स्वामी दिसतात त्याच्या जीवनात नेहमी आनंद राहतो. कधीही कोणालाही कमी समजू नका. प्रत्येकात स्वामींचा अंश आहे. संयम, शांती आणि प्रेम या गुणांनी जीवन फुलते. स्वामींच्या नामस्मरणाने संकटे क्षणार्धात दूर होतात. मनाचा निग्रह ठेवा आणि सतत पुढे चालत राहा. अपेक्षा ठेवा, पण त्यात अडकू नका. स्वामींवर सोपवा. जीवनातील दुःखांना स्वीकारा, कारण त्यामध्येही स्वामींचा आशीर्वाद असतो. माणूस कितीही संकटात असला तरीही त्याने कधीही नैराश्य स्वीकारू नये. स्वामींच्या उपदेशात समाधान मिळते यावर विश्वास ठेवा. कधीही आपल्या कर्तव्यापासून पळू नका. स्वामी कर्तव्यनिष्ठांना साथ देतात. प्रत्येक दिवस हा एक नवा आरंभ आहे. स्वामी समर्थांची भक्ती हीच सर्व दुःखावरची खरी औषधी आहे. स्वामींची कृपा मिळवण्यासाठी प्रामाणिक राहा. स्वामी समर्थांच्या नामस्मरणाने मनातील सर्व चिंता विरून जातात. तुमचे ध्येय निश्चित ठेवा आणि त्यासाठी प्रयत्न करा. स्वामींच्या आशीर्वादाने अपयशाचेही यशात रूपांतर होते. जे घडते ते नेहमीच चांगल्यासाठीच असते हे लक्षात ठेवा. कोणत्याही प्रसंगात सत्य बोलायला घाबरू नका. मनातील द्वेष, मत्सर काढून टाका. स्वामी शांततेचा संदेश देतात. संकटांना सामोरे जाताना स्वामींचे स्मरण करा. विश्वास ठेवा, स्वामी समर्थ तुमच्यासोबतच आहेत. जीवनात मोठ्या यशासाठी लहान लहान गोष्टींना महत्त्व द्या. स्वामींवर पूर्ण विश्वास ठेवला तर हरलेले युद्धही जिंकता येते. तुमच्या मनातील भावना स्वच्छ ठेवा, कारण स्वामी सर्व काही जाणतात. स्वामींच्या आशीर्वादासाठी कोणतीही स्पर्धा, द्वेष नको. सेवा, नम्रता आणि समर्पण यावर स्वामी प्रसन्न होतात. जगातील आकर्षणापासून दूर राहण्याचा प्रयत्न करा. धैर्य, संयम आणि श्रद्धा ठेवा. स्वामींची कृपा तुमच्या जीवनात आनंद घेऊन येईल. तुमच्या आयुष्यात जे चांगले घडते त्याबद्दल स्वामींना धन्यवाद द्या. अडचणी आल्या की घाबरू नका, त्या तुम्हाला मजबूत बनवण्यासाठीच असतात. स्वामींच्या उपदेशानुसार नेहमी सकारात्मक विचार करा. आपल्या दोषांना स्वीकारून सुधारायला शिका. आनंदाने जगणे हेच स्वामींचे खरे शिक्षण आहे. कोणतीही गोष्ट शक्य नाही असे समजू नका. स्वामी समर्थ सगळे शक्य करतात. नेहमी सत्कर्म करा, तेच पुढे तुमचे कामी येतात. स्वामी समर्थांच्या नामात अपार शक्ती आहे. तुमची श्रद्धा आणि निष्ठा हेच स्वामींना प्रिय आहे. तुमच्या मनातील इच्छा पूर्ण होतील, फक्त धीर धरा. संकटे येतात ती तुम्हाला योग्य मार्ग दाखवण्यासाठीच असतात. स्वामी समर्थांच्या आशीर्वादाने प्रत्येक घरात सुख शांती नांदते. संकटाचा सामना करताना संयम पाळा. प्रत्येक कृतीत प्रामाणिकपणा ठेवा. आपली प्रार्थना ऐकली जाते, फक्त विश्वास ठेवा. स्वामी समर्थांवर निस्सीम प्रेम करा. शत्रूंच्या संकटांपासून स्वामींच्या कृपेने मुक्ती मिळते. तुमचे जीवन कितीही संकटांनी भरलेले असले तरीही स्वामींचे नामस्मरण हेच तुमचे रक्षण आहे.
दुष्ट विचार, द्वेष यांना मनापासून दूर करा. स्वामी समर्थ हे सर्व शंका, भीती दूर करतात. मनशांतीसाठी नियमित साधना करा. स्वामींच्या चरणी मन जोडले की जीवन सुंदर बनते. प्रत्येक क्षण नव्या उमेदीने जगा. स्वामी समर्थांची कृपा सर्वत्र पसरू द्या. दुसऱ्यांच्या दुःखात सहभागी व्हा, मदतीचा हात द्या. माणसात नेहमी चांगुलपणा पहा. दैनंदिन जीवनात सत्कर्मांची सवय लावा. प्रत्येक संकटात ही देखील स्वामींची इच्छा असे समजून पुढे चला. आपली पावले सत्कर्माच्या दिशेने वळवा. स्वामी समर्थ तुमचे जीवन सुंदर करतील. निराशा, अपयश यांपासून घाबरू नका. स्वामींच्या आशीर्वादाने सगळ्या गोष्टी शक्य होतात. कधीही आयुष्यात एका ठिकाणी थांबू नका, पुढे जात राहा, हेच स्वामींचे सांगणे आहे. प्रत्येक अनुभव तुम्हाला काहीतरी शिकवतो. चुका झाल्या तरी स्वतःला माफ करा आणि पुन्हा प्रयत्न करा. स्वामी समर्थांच्या भक्तीत कोणताही अहंकार ठेवू नका. संकटातील हताशपणा स्वामींच्या कृपेने दूर करा. स्वप्नांना साकार करण्यासाठी मेहनत करा. नेहमी प्रामाणिक राहा, फसवणूक नको. स्वामी समर्थ तुमच्या सोबत आहेत हे कधीही विसरू नका. स्वामी समर्थांच्या चरणी नम्रतेने शरण जा, सर्व प्रश्न सोपे होतील. जीवनातील सुखदुःख सहजपणे स्वीकारा. दुसऱ्यांसाठी नेहमी उपयुक्त ठरा. स्वामी समर्थांवर पूर्ण विश्वास ठेवा. तुमच्या कष्टाचे चीज नक्की होईल. मनात सतत समाधान बाळगा. स्वामींच्या नामात सर्व चिंता नाहीशा होतात. जगातील मोह, द्वेष टाळा, प्रीती जोपासा. स्वामी समर्थांचा आशीर्वाद सदैव तुमच्यावर राहो. व्हिडिओ आवडल्यास चॅनल नक्कीच सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.
स्वामी संदेशाबद्दलच्या आपल्या प्रतिक्रिया नक्कीच कळवा.